सो ॲड मॉनिटरिंग करण्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरमधून ॲड्स मॅनेजर आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती, ॲप स्टोअरवरती अवेलेबल असेल. तुम्हाला सिम्पली तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअर ओपन करायचं आहे. ओके, प्ले स्टोअर ओपन केल्यानंतर तुम्हाला फक्त तिथे ॲड्स मॅनेजर ॲड्स मॅनेजर म्हणून सर्च करायचं आहे प्ले स्टोअरवरती. ओके, तर हे मेटा ॲड्स म्हणून तुम्हाला ॲप्लिकेशन दिसेल, मेटा ॲड्स म्हणून. हे बघा, मेटा ॲड्स म्हणून ॲप्लिकेशन दिसेल या प्रकारचं. तर ते ॲप्लिकेशन तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, डाउनलोड केल्यानंतर ते ओपन करायचं आहे. ओके, ओपन केल्यानंतर तुमचा जो फेसबुक I D आणि पासवर्ड असेल त्याने इथे लॉग इन करून घ्यायचं आहे. फेसबुक I D password ज्या जो आपण आपला ॲड्स ज्या एफ बी अकाउंटवरतून रन केले आहे किंवा ज्या अकाउंटवरती केले आहे आप ओके, लॉग इन झालं, ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचा फेसबुकचा I D आणि पासवर्ड टाकायचा आहे. जो I D तुम्ही तुमचं फेसबुक लॉग इन करण्यासाठी वापरला आहे तोच I D इथे तुम्हाला ॲड करायचा आहे. ओके ओके लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथे या प्रकारचा इंटरफेस बघायला मिळेल. ओके, तर सिम्पली तुमच्या नावावरती टॅप करायचं आहे, then कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. ओके, कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर जी आपण ॲड आत्ता थो आत्ता माग मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी ॲड रन केलेली आहे ती इथे तुम्हाला ॲक्टिव्ह म्हणून दिसत असेल. आपली ॲड ही रिव्ह्यू झालेली आहे, पब्लिश केल्यानंतर रिव्ह्यू झालेली आहे आणि इथे ती ॲक्टिव्ह पण झालेली आहे. सध्या तिच्यावरती स्पेंड व्हायला सुरुवात झाली नाही, खर्च होण्यास सुरुवात झाली नाही. तर इथे तीन फॉर्ममध्ये तुम्हाला ॲडचा एक्सपिरियन्स मॉनिटर करायचा आहे. इथे पहिल्या रोमध्ये तुम्हाला किती लीड्स आल्या या इथे काउंट केल्या जातात. इथे पर कॉस्ट लीड किती पडली आहे, जर दहा रुपये शंभर रुपये खर्च झाले आहे आणि तुम्हाला फॉर एक्झाम्पल दहा लीड आल्या आल्या आहेत तर दहा रुपयाला तुम्हाला एक लीड पडली आहे. त्यावरती इथे cost per lead calculation automatically होतं. इथे किती खर्च झाले आहे तुमचे पैसे, ते मॉनिटर होतं. ओके, आणि तुमच्या अकाउंटमध्ये जर तुम्हाला पैसे ॲड करायचे असेल तर ते कशा प्रकारे करायचे हे आता आपण बघूया. सो सिम्पली इथे तुम्हाला सेटिंगचं बटन ऑप्शन दिसत असेल, सेटिंगचं आयकॉन दिसत असेल. ओके, सिम्पली सेटिंगवरती जायचं आहे. ओके, सेटिंगवरती गेल्यानंतर बिलिंग आणि पेमेंट पहिलंच ऑप्शन आहे. बिलिंग आणि पेमेंटमध्ये ओपन करायचं बिलिंग आणि payment. Okay, add payment method, हे बघा इथं ॲड पेमेंट मेथड असेल. ओके, ॲड पेमेंट मेथडमध्ये क्लिक करायचं आहे आणि इथे यू पी I select करायचं आहे. हे यू पी आयचं ऑप्शन आहे, यू पी आयचं ऑप्शन आहे. ओके, यू पी I select करायचं आहे. क्रेडिट कार्ड किंवा नेट बँकिंगचा वापर करू नका, यू पी आयचा वापर करा. Because debit card किंवा क्रेडिट कार्ड वापरलं तर ते अटॅच होत जातं आणि ते ऑटोमॅटिकली पैसे कट होत जातात. कधी कधी आपण विसरतो तो रिमूव्ह करायला, सो त्यामुळे तो इश्यू येतो. त्यामुळे यू पी आयचा वापर करा. लिमिटेड अमाऊंट ॲड करायची आणि ते पैसे संपले की परत पैसे ॲड करायचे. Okay, so U P I add करायचा. नेक्स्ट, then तुमचं डेली बजेट जर दोनशे रुपये आहे तर तुम्हाला एक महिन्याचा कॅम्पेन करायचा आहे तर टोटली तुम्ही सहा हजार रुपये तिथे ॲड करू शकता किंवा टप्प्याटप्प्यामध्ये जरी तुम्ही पैसे ॲड केले तरी चालतंय. दोन दोन हजार रुपये दहा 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 दिवसाच्या गॅप वाईज जरी ॲड केले तरी चालतंय. ओके, सो इथे तुम्ही हजार रुपये किंवा तुम्हाला जी अमाऊंट वाटते ती ॲड करू शकता. ओके, नेक्स्ट नेक्स्ट फक्त तुमचा इथे U P I I D जो असेल, फोनपेचा, गुगल पेचा, नेट बँकिंगचा जो U P I I D असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे सिम्पली. ओके, तो टाकल्यानंतर इथे व्हेरीफाय करून घ्यायचं आहे फक्त. हे बघा इथे व्हेरीफायचा ऑप्शन आहे, व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. तुमचा जो पण U P I I D असेल तो तुम्ही टाकायचा आणि जस्ट प्रोसीड करायचा आहे.
आता तुम्हाला डायरेक्टली तुमचं फोनपे ओपन करायचं आहे आणि फोनपेवरतून तुम्ही पेमेंट करू शकता. फोनपे ओपन केल्यानंतर तुम्हाला रिक्वेस्ट आलेली असेल फेसबुकची, फेसबुकची रिक्वेस्ट आलेली असेल, ती ॲक्सेप्ट करायची, पे नाव करायचं, तुमचा जो फोनपेचा पासवर्ड असेल तो टाकायचा आणि फेसबुकला पैसे तुम्ही तिथे टाकून द्यायचे. ओके, ते पैसे ॲड केले, सक्सेसफुल पेमेंट झालं की हे ऑटोमॅटिकली कॅन्सल होतं आणि इथे प्रीपेड बॅलन्स आपला झिरो दिसतोय. ओके, झिरो दिसतंय, तिथे तुम्हाला ती अमाऊंट दिसून जाईल. सो सुरुवातीला तुम्हाला काही वाटत असेल तर तुम्ही एक दोनशे रुपयेच ॲड करा, हवं तर दोनशे रुपये ॲड करा, इथे तुम्हाला तिथे पैसे दिसून जाईल. माझ्या अकाउंटमध्ये आता दहा रुपये उरलेले आहे, ॲड्सचे फक्त इथे दिसत आहे. तुमचे इथे तुम इथे दहा रुपये अवेलेबल आहे. इथे तुमचा बॅलन्स तुम्हाला दिसत जाईल. ओके, जे तुम्ही काही दोनशे रुपये, पाचशे रुपये, हजार रुपये ॲड केले ते तुम्हाला इथे या ठिकाणी दिसेल. ओके, आणि नेक्स्ट टाइम तुम्हाला पैसे ॲड करायचे झाले तर फक्त ॲड फंड्सवरती जायचं, U P I same U P I U P I select करायचा, यू पी I select करायचा, नेक्स्ट नेक्स्ट तुमचा यू पी I टाकायचा मोबाईलचा जो असेल तो, आणि व्हेरीफाय करून तुम्ही पेमेंट ॲड करू शकता. ओके, आणखी थोडंसं मेटा ॲड्सबद्दल जाणून घेऊया. हे बघा, आपली ॲड इथं ॲक्टिव्ह झालेली आहे, बट खर्च व्हायला सुरुवात नाही, because Facebook पहिले मॉनिटर करतं की आपण जी ऑडियन्स सिलेक्ट केली आहे त्यांना टार्गेट करून घेतं आणि स्लोली स्लोली तिथे ते स्पेंडिंग व्हायला सुरुवात होते. ओके, या ठिकाणी तुम्हाला तीन डॉट दिसत आहे, हे बघा इथे, तर तिथून तुम्ही तुमची ॲड he on off करू शकता. तुमची ॲड तुम्ही ऑन ऑफ करू शकता. फॉर एक्झाम्पल, तुम्ही सकाळी सात वाजेला तुमची ॲड स्टार्ट केली, ओके, तर दिवसभर तुम्ही चालू ठेवली, तर नंतर रात्री अकरा वाजेच्या दरम्यान अकरा ते बारा पर्यंत ॲड तुम्ही इथून बंद करू शकता सिम्पली असं. ओके, जेणेकरून तुमचे पैसे हे सेव्ह होतील. किंवा कधी कधी काय होतं, सुट्ट्या असतात लोकांना किंवा लीड्स येत नाहीये, तर सकाळी सात ते अकरा वाजेच्या दरम्यान तुम्ही ॲड चालू करून ठेवू शकता. दुपारी कोणी बघत नाही ॲड म्हणून तुम्ही ती बंद करू श-, ठेवू शकता आणि परत सात ते अकरा या टायमिंगपर्यंत तुम्ही ॲड चालू करू शकता. तुमच्यावरती तुम्हाला कुठल्या टायमिंगला लीड जास्त येत आहे, पहिले तीन दिवस तुम्ही नॉनस्टॉप ॲड रन करा आणि तुम्हाला त्यानंतर एक अंदाज येऊन जाईल की कुठल्या टायमाला आपल्याला जास्त रिस्पॉन्स येतोय, त्या टायमाला तुमची ॲड कंटिन्यू ठेवा. बट सॅटरडे आणि संडे फुल डे ॲड चालू ठेवायची.
फुल डे सकाळी सात ते अकरा. ओके, इथून ऑन ऑफ करू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर इथे खाली एडिटचं पण ऑप्शन आहे. हे बघा, एडिटचं इथे ऑप्शन आहे. जर तुम्हाला वाटतंय तुमचा बजेट वगैरे तुम्हाला चेंज करायचा आहे, सिम्पली इथे तुम्ही करू शकता. इथे त्यावरती सिम्पली क्लिक करायचं आहे. ओके, इथे तुम्ही तुमचा बजेट वाढवू शकता, कमी करू शकता. ओके, म्हणजे ही इन शॉर्टमध्ये ही एक शॉर्टकट आहे तुम्हाला ॲड मॉनिटरिंगसाठी आणि चेंजेस करण्यासाठी. बाकी कुठलेही काही वाप बाटली बाकी कुठेही चेंजेस नाही करायचा. तुमची ॲड तुम्हाला तिथे दिसू दिसू शकते प्रिव्ह्यूमध्ये. Performance check करायचा. हे बघा प्रिव्ह्यू ॲड, हे बघा. ओके, बॅक जाऊया. सिम्पली तुमच्या ॲडवरती क्लिक करायचं. ॲडवरती क्लिक केल्यावरती खाली यायचं आहे. ओके, प्रिव्ह्यू ॲड, हे बघा प्रिव्ह्यू ॲड आहे. प्रिव्ह्यू ॲडवरती जायचं सिम्पली. त्यावरती क्लिक केल्यावरती आपली ॲड कशा कशा कोणत्या प्लॅटफॉर्मवरती कशी दिसते हे आपल्याला दिसतंय. हे बघा, स्टोरीला कशी दिसेल, स्टोरीला कशी दिसेल. ओके, आपली ॲड्स अशा प्रकारे तुम्हाला बघायला मिळेल. ओके, फक्त मेन गोष्ट काय, ऑन ऑफ करायची ॲड तुमच्या टायमिंगनुसार, तुम्हाला ज्या टायमिंगला रिस्पॉन्स येतोय त्यानुसार. आणि इथे चेक करत असायचं, जास्त कॉस्ट जात असेल, if in case तुम्हाला इथे फॉर एक्झाम्पल या ठिकाणी जर तुमचे हजार रुपये गेले आणि तुम्हाला इथे लीड्स नाही येते, हजार पण नाही खूप झाले, तीनशे रुपये तुमचे इथे गेले आणि तुम्हाला एक पण लीड नाही येते, सो तुम्ही दुसरी ॲड रन करा किंवा लोकेशन चेंज करा, ऑडियन्स चेंज करा. कारण ह्या गोष्टी तुम्ही एक टॅक्टिस वाईज म्हणू शकता. ओके, तर तिथे तुम्ही ॲक्टिव्ह राहा आणि हा परफॉर्मन्स तुम्ही डे बाय डे तुमची ॲड ज्या प्रकारे ॲक्टिव्ह असेल त्या प्रफा त्या वेळेत तुम्ही ॲक्टिव्ह राहा आणि रिस्पॉन्स करा. Okay, so next is next step is that की लीड कशा डाउनलोड करायच्या. ओके, फॉर एक्झाम्पल तुम्हाला इथे एक लीड दिसते, या सेक्शनमध्ये तुम्हाला एक लीड दिसते, तर त्या लीड्स कशा डाउनलोड करायच्या हे आता आपण बघूया. ओके, ॲड्स मॅनेजर तुम्हाला समजलंच असेल. Ads manager on off ad बंद चालू बंद करण्यासाठी ॲड्स मॅनेजरचा वापर करायचा आहे तुम्हाला. सो बघूया लीड्स कशा डाउनलोड करायच्या.
सो लीड्स जर तुमच्या ॲड्स मॅनेजरवर ती तुम्हाला दिसतंय का, एक लीड्स आली, दोन लीड्स आले, what ever किती पण लीड्स आल्या, तर त्या डाउनलोड कशा करायच्या हे आपण या, या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो व्हिडिओ डाउ लीड्स डाउनलोडिंगसाठी सिम्पली तुमच्या पेजवरती यायचे, मेन्यूमध्ये जाऊन पेज ओपन करा तुमचं. ओके ओके पेज केल्यानंतर स्विच नाव करायचं आहे. ओके, आणि इथे मेटा बिझनेस सूट म्हणून तुम्हाला एक ऑप्शन दिसत असेल. हे बघा, मेटा बिझनेस सूट लेफ्ट साईडला. ओके, मेटा बिझनेस सूट म्हणून ऑप्शन दिसत असेल. सिम्पली तुमचं मेटा बिझनेस सूट ओपन करायचं आहे. ओके, त्यानंतर लेफ्ट साईडला खाली यायचं आहे. खाली इथे ऑल टूल्स म्हणून ऑप्शन आहे, ऑल टूल्स. ओके, हे बघा, ऑल टूल्स हे ऑप्शन आहे. सिम्पली ऑल टूल्स मध्ये जायचं आहे. ओके, ऑल टूल्स मध्ये गेल्यानंतर इथे खाली तुम्हाला वेट, ओके, ऑल टूल्स मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे हे बघा, ऑल टूल्स गेल्यानंतर तुम्हाला इथे ॲडव्हर्टाईज मध्ये इन्स्टन्स फॉर्म दिसत असेल. इन्स्टंट फॉर्म, ॲडव्हर्टाइजमेंट, ॲडव्हर्टाईज मध्ये हे बघा इन्स्टंट फॉर्म आहे ऑल टूल्स मध्ये. ओके, इन्स्टंट फॉर्म वरती क्लिक करायचं आहे. बघा, इन्स्टंट फॉर्म ओपन केल्यानंतर जे जे आपण आपल्या फॉर्मला नाव दिलं होतं बघा अठरा लाख, ते इथे शो होत आहे. आता सध्या आपल्याला इथे लीड्स आलेल्या नाहीये, झिरो लीड्स आहे, बरोबर. तर आपण त्यामुळे काही डाउनलोड नाही करू शकत. सो सिम्पली डाउनलोड करण्यासाठी फॉर्म सिलेक्ट करायचा आहे इथे. हे बघा, सिलेक्ट केल्यानंतर इथे डाउनलोडिंग, हे बघा इथे डाउनलोडिंग, डाउनलोडिंग वरती क्लिक करायचं. हे बघा, आणि इथे डाउनलोडिंग न्यू लीड्स म्हणा किंवा downloading by date range. So Naveen Naveen leads करायचे आहे, मग मीन्स आज दोन आल्या, उद्या दोन आल्या, तर डाउनलोडिंग न्यू लीड्स करायचे आहे आणि एक्सेल शीटमध्ये डाउनलोड करायचे आहे तुमची. बघा, एक्सेल शीटमध्ये डाउनलोड करायचे आहे. एक्सेल शीटमध्ये डाउनलोड केले की तुमची एक्सेल शीट इथे डाउनलोड होऊन जाईल. ओके, न्यू लीड्स तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. सिमिलरली डाउनलोड, जर तुम्हाला वाटतंय तुमची ॲड खूप दिवस चालू झाली आणि सर्व लीड्स तुम्हाला डाउनलोड करायचे आहे, इथे हे बघा, इथे मॅक्झिमम लीडचं ऑप्शन आहे. मॅक्झिमम म्हणजे ओव्हरऑल सगळ्या लीड पाठीमागच्या सर्व लीड्स आतापर्यंत आले आहेत, एक महिन्याच्या, दोन महिन्याच्या, जेव्हापासून तुम्ही ॲड करताय, तर ऑल डेटा तुम्ही इथे डाउनलोड करू शकता ॲज it is Excel शीटमध्ये. Same process. आणि ते ओपन केल्यावर, एक्सेल शीट ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमच्या लीड्स तिथे बघायला मिळतील. ओके, आता सध्या आपल्याकडे लीड्स नाही आलाय, आपली जस्ट ॲड स्टार्ट झालेली आहे, त्यामुळे आपल्याला तिथे काहीच बघायला मिळेल. अशा एक्सेल शीटमध्ये तुम्हाला इथे फुल नेम, इथे full name, phone number, email आणि सिटी क्लायंटचा बघायला मिळेल. ओके, सो या फक्त लॅपटॉपवर नच तुम्हाला लीड्स, लॅपटॉपचा वापर करा लीड्स डाउनलोडिंगसाठी. ओके, आणि या प्रकारे आपला लीड्स डाउनलोडिंग आणि ॲड्स मॉनिटरिंगचा हा टॉपिक आपला इथे स-, संपतोय. यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल, काही इश्यू येत असेल, तर व्हिडिओ परत तुम्ही नव्याने बघा. ज्या ठिकाणी प्रॉब्लेम येतोय त्या पॉइंटपासून तुम्ही व्हिडिओ ऑन करा, as it is step by step follow करा. Okay, thank you.